shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. गुढीपाडवा या दिवसापासूनच हिंदू नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष उत्साह चैतन्य घेऊन येते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही उपाय जर केले तर तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात सुद्धा बदलू शकते. कारण गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या मुहूर्तावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करतात, गाडी, बंगला, जमिनीसुद्धा या दिवशी खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी अनेक महत्त्वाची कामं देखील पूर्ण केली जातात. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला हा उपाय घराच्या मुख्य दरवाजात करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील साता जन्माची दरिद्री ही घराबाहेर राहील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातले सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे निघून जाईल आणि घराचे गोकुळ होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपण गुढीपाडव्याच्या या अत्यंत शुभ मुहूर्तावरती या पवित्र दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजात हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी वास करेल. कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते. हा उपाय केल्याने आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य हे घराबाहेर जाईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातले, आपल्या घरातले सर्व दुःख, संकट, अडचणी या नष्ट होतील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कधीही कमी पडणार नाही.
पहा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना, हा आपल्या घराचं सर्वस्व आहे. कारण त्याच मुख्य दरवाजामधून आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा ही येत असते. त्याच घराच्या मुख्य दरवाजामधून चांगली लोकं आणि वाईट लोकं देखील येत असतात. वाईट शक्तीसुद्धा तिथूनच येत असते. बऱ्याच वेळी आपल्या घरातलीच जे व्यक्ती असतात ते जेव्हा घराबाहेर जातात आणि घराबाहेर गेल्यानंतर ना अशा ठिकाणी जातात, अशा जागेवरती असतात की तिथली जागा कधी कधी चांगली नसते आणि तिथलीच नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जर त्या नकारात्मक ऊर्जेने, त्या वाईट शक्तीने आपल्या घरामध्ये जर प्रवेश केला तर आपल्या घरामध्ये अडीअडचणी यायला सुरुवात होते. जसे की सतत आजारपण, नवरा बायकोची भांडणे, पैसा ना टिकणं, पैशांच्या अडचणी येणं, सतत काही ना काही अडीअडचणी आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. आणि गुढीपाडव्याचा हा नवीन वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये केला ना, संपूर्ण वर्ष हे तुमचं सुखी, समाधानाचं, आनंदाचं, आरोग्याचं जाईल आणि तुमच्या घरातील सर्व अडचणी या देखील दूर होतील. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या या अत्यंत शुभ मुहूर्तावरती प्रत्येक घरामध्ये हा उपाय केलाच गेला पाहिजे. करून पहा आणि त्याचं फळसुद्धा तुम्हाला दिसून येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या गुढीपाडव्याच्या दिवशी वडाचं जे झाड असतं तर त्या झाडाची तीन इंचाची एक मुळी जी आहे तर ती कट करून आणायची आहे. तीन इंच असणारी, म्हणजे त्याची साईज जी असते तर ती तीन इंचाची असावी. एवढ्या साईजमध्ये तुम्हाला एक मुळी ही कट करून आणायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला अजून एक वस्तू घ्यायची आहे, ती म्हणजे रंगारी हिरडा. आता रंगारी हिरडा म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही कोणती वस्तू आहे, कारण ती आपण जास्त करून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वापरत नाही. परंतु ही एक औषधी गुणधर्म देणारी ही वस्तू आहे. आणि रंगारी हिरडा ही जी वस्तू आहे ना, ही तुम्हाला कुठेही भेटून जाईल, सहजरित्या ती आपल्याला मिळते. कोणत्याही किराणा दुकानात किंवा जिथे बघा असे मसाल्याचे पदार्थ मिळतात तिथे सुद्धा हा रंगारी हिरडा जो आहे तर ही वस्तू मिळते. ए अतिशय अशी छोटी सुपारीसारखी ही वस्तू असते. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवली अगदी त्याच प्रकारे हा जो रंगारी हिरडा जे आहे तर हा तुम्हाला एकच आणायचा आहे. रंगारी हिरडा जो आहे तर तो रक्तपित्त किंवा ज्या व्यक्तींना अतिशय घाम येतो, ज्यांना नेत्ररोग आहे, डोळ्याचे रोग आहे, तर त्याचबरोबर बघा ज्यांना वारंवार मुतखडा लागतो किंवा उचकी येते बघा, सतत उचकी लागत असते किंवा बऱ्याच वेळा उलटी येते, तर अशा आजारांवरती हिरडा जे आहे तर ते महत्त्वाचं औषध मानलं गेले आहेत. आणि हाच आपल्याला रंगारी हिरडा जो आहे तर तो घरी आणायचा आहे. या दोन वस्तू आपल्याला उपाय करण्यासाठी लागणार आहे.
आता हा उपाय घरातल्या कोणत्या व्यक्तीने करायचा आहे ते पहा. घरातली जी प्रमुख व्यक्ती असते, हेड ऑफ फॅमिली, म्हणजे आपलं घर ज्या व्यक्तीमुळे चालते, म्हणजे जी व्यक्ती घरामध्ये पैसा कमवून आणते, लक्ष्मी कमवून आणते, तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. म्हणजे प्रमुख व्यक्तीने, मग ती स्त्री असेल, पुरुष असेल किंवा आपला मुलगा असेल, आपली सून असेल, तर जी व्यक्ती घरात लक्ष्मी कमवून आणते, ज्या व्यक्तीमुळे आपलं घर चालतं, तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर अशा व्यक्तीने त्या दोनही वस्तू आपल्या उजव्या हातात घ्यायच्या, आपल्या देवघरासमोर बसायचं, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. या दोन वस्तू हातामध्ये घेऊन घरातल्या संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसायचं आहे आणि जी व्यक्ती हा उपाय करणार आहेत म्हणजे प्रमुख व्यक्ती, त्या व्यक्तीने त्या दोन वस्तू हातात घेऊन एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून जप करायचा आहे, एकच माळ. यानंतर काय करायचं, एक पाट घ्यायचा, पाटावरती एखादं वस्त्र टाकायचं, त्यावरती या दोन वस्तू ठेवायच्या. यानंतर या वस्तूंना हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती अक्षदा अर्पण करायच्या, दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा घरातल्या सर्व व्यक्तींनी. आणि यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा लाल रंगाची एक पिशवीसुद्धा मिळते बघा. जेव्हा तुम्ही एखाद्या पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे जाशाल तेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला एक लाल रंगाची पिशवी पाहिजे उपाय करण्यासाठी, त्यात काही वस्तू आम्हाला टाकून त्याची पोटली तयार करायची आहे, असं तुम्ही सांगितल्यानंतर तिथे तुम्हाला एक लाल रंगाची हा उपाय करण्यासाठी एक पोटलीसुद्धा तुम्हाला मिळेल. किंवा तुम्ही लाल रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये ह्या दोन वस्तू तुम्हाला ठेवायच्या, त्याला गाठ मारायची आणि तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहे ना या आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला टांगायच्या आहेत. आतल्या बाजूने, मधल्या बाजूने, डाव्या उजव्या जिथे जागा असेल तिथे तुम्हाला एखाद्या खिळ्याला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्ही साक्षात चमत्कार बघू शकतात. तुमचं घर संपूर्णपणे आजारमुक्त होईल. घरावर, घरातल्या व्यक्तींवर कधीही कुठलेही संकट, अडचणी, विघ्न हे येणार नाहीत. संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. घरामध्ये इडापिडा, नकारात्मकता ही देखील प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही वर्षभर टिकून राहील. कारण पहा, मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षातला हा पहिला दिवस असणार आहे आणि याच दिवशी हा उपाय जर आपण केला तर त्याचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ मिळत असतं. आणि हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, इतर वेळी हा उपाय करता येत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.